नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. आज मी आंब्याची एक वेगळी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. Ambyachi Kadhi आज मी दाखवणार आहे आणि कढीसोबत खाण्यासाठी बनवणार आहे तांदळाचे मुटके. हा पारंपरिक पदार्थ केरळमध्ये बनवला जातो. प्रथम तांदळाचे मुटके कसे बनवायचे ते बघूयात. यासाठी दोन वाटी उकडा तांदूळ किंवा इतर कोणताही एच एम टी अथवा बासमती तांदूळ वापरावा. तांदूळ चोळून स्वच्छ धुवून घ्यावेत. चाळणीमध्ये तांदूळ निथळायला ठेवावेत. तांदूळ सुकण्यासाठी वाऱ्याला ठेवावेत. पंधरा वीस मिनिटांनंतर तांदूळ खालीवर करावेत. साधारण अर्धा तासानंतर तांदूळ पूर्णपणे सुकले की मिक्सरच्या भांड्यात प्रथम एक वाटी तांदूळ घालून रवा बनवून घ्यावा. नंतर उरलेल्या तांदळाचा देखील रवा बनवून घ्यावा. रवा खूप जाड नाही आणि खूप बारीक नाही, तर याप्रमाणे मीडियम साईजचा बनवावा. अशा प्रकारे मुटके बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे एक वाटी खोवलेला नारळ, दोन वाटी तांदळाचा बनवलेला रवा, एक ढोबळी मिरची, एक मोठा चमचा उडीद डाळ, एक मोठा चमचा हरभरा डाळ, फोडणीसाठी तेल, मोहरी, मीठ आणि हिंग. आता फोडणीसाठी दोन चमचे तेल गरम करावे. यात मोहरी, कढीपत्ता आणि हिंग घालावा. यात हरभरा डाळ आणि उडीद डाळ घालावी. हरभरा आणि उडीद डाळ गुलाबीसर रंगावर परतावी. आता यात तांदळाच्या रव्याच्या दुप्पट म्हणजे चार वाट्या पाणी घालावे. पाण्यात चवीपुरते मीठ घालावे. बारीक चिरलेली सिमला मिरची यात घालावी. तसेच खोवलेला नारळ यात घालावा. पाणी चांगले उकळू लागल्यावर यात हळूहळू रवा घालावा. रवा घालताना सतत हलवावे म्हणजे रव्याच्या गुठळ्या होणार नाहीत. सर्व साहित्य हलवून झाकण ठेवावे. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण उघडावे. पुन्हा सर्व साहित्य हलवून झाकण ठेवावे. दोन तीन मिनिटांनंतर चांगली वाफ आल्यानंतर गॅस बंद करावा. पाच मिनिटांनंतर झाकण उघडावे. उपमा हलवून थंड होण्यास ठेवावा.
वरून एक चमचा साजूक तूप सोडावे. उपमा चांगला थंड झाल्यावर पाण्याचा हात लावून त्याचे मुटके वळावेत. इडली पात्राला किंवा मोदकाच्या चाळणीला तेल लावून घ्यावे. इडली पात्रात पाणी गरम करायला ठेवावे. तेल लावलेल्या प्लेटमध्ये सर्व मुटके ठेवून दहा ते बारा मिनिटे चांगले वाफवून घ्यावेत. आता Ambyachi Kadhi कशी बनवायची ते पाहूयात. कढीसाठी एक हापूस किंवा इतर कोणताही आंबा वापरावा. त्याचप्रमाणे यासाठी लागेल मद्रास काकडी. हिचा उपयोग सांबर बनवण्यासाठी देखील करतात. काकडी मिळाली नाही तर बाकीचे साहित्य वापरून कढी बनवावी. काकडीची साल आणि बिया काढून टाकाव्यात. काकडीचे जाडसर चौकोनी तुकडे कापावेत. आंबा धुवून कुकरच्या भांड्यात आंबा आणि काकडीचे तुकडे ठेवावेत. कुकरच्या तीन शिट्ट्या घ्याव्यात. त्याचप्रमाणे दोन कप आंबट दही चांगले घुसळून घ्यावे. आंबट दह्यामुळे कढीला छान चव येते. एक हिरवी मिरची, एक सुकी लाल मिरची व एक वाटी खोवलेला ओला नारळ मिक्सरमध्ये थोडेसे पाणी घालून बारीक वाटून घ्यावे. थंड झाल्यावर आंबा व काकडी कुकरमधून काढावी. आंबा पिळून त्याचा रस काढावा. मिक्सरमध्ये फिरवून आंब्याचा एकसारखा पल्प बनवावा. कढी बनवण्यासाठी हे दगडी भांडे आपण वापरणार आहोत. हे भांडे चेन्नईला किंवा दक्षिण भारतात मिळते. अखंड दगड कोरून पातेल्याच्या आकाराचे हे भांडे बनवतात. यातील पदार्थ खूप चविष्ट लागतात. साधे स्टीलचे पातेले देखील या ठिकाणी वापरू शकता. भांडे गॅसवर गरम होण्यासाठी ठेवावे. यात उकडलेल्या काकडीच्या फोडी, नारळ व मिरचीचे वाटण घालावे. लिंबा एवढा गूळ यात घालावा. छोटा अर्धा चमचा हळद यात घालावी. चवीपुरते मीठ यात घालावे. सर्व साहित्य व्यवस्थित हलवून घ्यावे.
शेवटी आंब्याचा रस यात घालून सर्व मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित हलवावे. छोट्या लोखंडी कढईत फोडणीसाठी दोन मोठे चमचे तेल गरम करावे. तेल गरम झाल्यावर मोहरी, कढीपत्ता व हिंग घालावे. फोडणीत थोड्याशा मेथ्या देखील वापरू शकता. ही कडकडीत फोडणी दगडी भांड्यात ओतावी. सर्व साहित्य व्यवस्थित हलवून घ्यावे. शेवटी घुसळलेले दही यात घालावे. आता कढी एकसारखी ढवळावी. दही घातल्यावर कढी उकळू न देता गॅस बंद करावा. कढी उकळल्यास दही फाटू शकते. गरम गरम आंब्याच्या कढीबरोबर तांदळाचे मुटके सर्व्ह करावेत. भरपेट नाश्ता किंवा One pot Meal म्हणून सुद्धा हा पदार्थ चालेल. वरील साहित्य आणि प्रमाण चार ते पाच जणांसाठी पुरेसे आहे. त्याचप्रमाणे सर्व साहित्य आणि प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. ही ट्रॅडिशनल केरला स्टाईल रेसिपी कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच अधिक व्हिडिओज पाहण्यासाठी मराठी किचनला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.